उपमुख्यमंत्री ajit pawar यांची माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी नियुक्ती झाली, मात्र त्याच्यावरती एका संचालकांनी आक्षेप घेतलेला आहे. आहेत चंद्रराव तावरे यांनी अजित पवारांची चेअरमनपदी नियुक्ती झाली, परंतु त्याच्यावर आक्षेप घेतला आहे. नेमकी काय कारण आहेत आक्षेप घेण्याची?
निवड होण्यापूर्वी मी आक्षेप घेतलेला आहे. तो आक्षेप असा आहे की ते ज्या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत तो ब वर्गाचा मतदारसंघ, तो अनुत्पादक सभासदाचा मतदारसंघ आहे आणि त्याच्यातून निवडून येणाऱ्या माणसाला निवडून जाता येतं, डायरेक्टर होता येतं, पण चेअरमन होता येत नाही असा औरंगाबाद खंडपीठानं निकाल दिलेला आहे. त्या निकालाची प्रत आम्ही त्यांना दिलेली आहे की बा हा हा निकाल आहे आणि हायकोर्टाचा निकाल तो कायदा समजला जातो आणि कायदा मोडून हे सगळं चाललेलं आहे.
अण्णा, तुम्ही एकीकडे म्हणता आहात की मी निवडून निवड होण्याआधी हरकत दिली आहे, मग तरी पण उपमुख्यमंत्री अजित पवारांची चेअरमनपदी निवड कशी झाली?
शासन त्यांचं आहे ना, शासन त्यांचं असल्यामुळं सगळ्या चुकीच्या गोष्टी चालतात. ते शेजारी बसले, पत्र दिलं त्यांना आणि तरी त्यांनी तो अर्ज स्वीकारला. त्यावेळेला आम्ही वॉकआउट करून निघून आलो पत्र घेऊन.
ajit pawar चेअरमन झाले म्हणून इथं फटाकडे वाजतात आहे. ajit pawar चेअरमन झाले म्हणून फटाकडे वाजवतात, कार्यकर्ते जल्लोष करतात. तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही आवाज काढणार वेळ आली की.
काका, खरं तर नेमका आक्षेप घेण्यामागची कारणं काय आहेत? खरं तर याआधी देखील निवडणूक ज्यावेळेस लागली होती त्यावेळेस देखील चर्चा चालूच होती की अजित पवारांनी स्वतःलाच आधी सांगितलं होतं की मीच चेअरमन पदाचा उमेदवार असेल, त्यावेळेस देखील आक्षेप घेतला होता. त्यावरती अजित पवारांना विचारलं असता अनेक नेते मंडळी होती ती कारखान्याचं चेअरमन झालेले आहेत. दत्तात्रय भरणे यांचं देखील त्यांनी उदाहरण दिलं.
बघा, ज्या ठिकाणी कोणाचं ऑब्जेक्शन नाही तिथं हत्ती काय मुंगी काय हत्ती चालतो, पण जिथं ऑब्जेक्शन आलं तिथं मुंगी सुद्धा चालत नाही. आमचं म्हणणं आहे कायद्याचं राज्य असावं, कायद्याप्रमाणे व्हावं. जर ते वर्गातून निवडून आले असतील तर त्र्याहत्तर डी प्रमाणे, कलम त्र्याहत्तर डी प्रमाणे त्यांना चेअरमन होता येत नाही, कायद्यात लिहिलेलं आहे. आणि त्र्याहत्तर एचा आठ आणि नऊ असं सांगतो की ते स्वतः अवर्ग सभासद नाहीत, त्यांनी त्यांनी या ठिकाणी ऊस घातलेला नाही. ज्या संस्थेतनं प्रतिनिधी म्हणून निवडून आलेले आहेत त्या संस्थेनेही माळेगाव कारखान्यात कदापि ऊस घातला नाही.
असं असताना त्र्याहत्तर एचा आठ नऊ त्यांना लागू होतो, त्यामुळं त्या नियमाखाली ते होऊ शकत नाही. अशा प्रकारचा एक निर्वाळा हायकोर्टाचा निर्णय तो अण्णांनी तिथं सादर केलेला आहे, निवडणूक अधिकाऱ्यांना दिलेला आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी आणि आजच्या प्रोसेसमध्ये चुकीच्या पद्धतीने काम झालेलं आहे, त्यांनी सांगितलं पाहिजे. ती प्रोसेस नेहमीची तीन पंधरा ते तीन, तीन ते तीन पंधरा अर्ज भरणे, तीन पंधरा ते तीन तीस छाननी, तीन तीस नंतर माघारीची वेळ आणि त्यानंतर डिक्लेअर. त्याने तीन अठ्ठावीसला अर्ज ह्यांच्या सही करून दिलंय की उशिरा अर्ज आलाय, हे बरोबर नाही. हे दबावाचं राजकारण आहे आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या दबावानं ही निवडणूक होत असेल तर कायदा मोडून झालेली म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि दुसऱ्या बाजूनं केंद्र सरकारचा कोड ऑफ कंडक्ट एक आहे, जो केंद्र सरकारचा कोड ऑफ कंडक्ट नेहरूजींच्या पासून चालू आहे, त्याच्यामध्ये काही नॉर्म दिलेले आहेत. त्याच्यामध्ये राज्याच्या आणि केंद्राच्या कुठल्याही मंत्र्याला त्या संबंधित व्यवसाय असेल तर तिथं चेअरमन होता येत नाही. साखर धंदा हा केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे, सरकार आमची साखर खरेदी करतं, राज्य सरकारला केंद्र काही बंधन आहेत त्याच्यावर, आणि राज्याचा आणि केंद्राचा मंत्री याच्यात होऊ शकत नाही, हा कोड ऑफ कंडक्ट सांगतो. अशा प्रकारे दोन प्रकारची पत्र आम्ही त्यांना दिलेली आहेत. याही उपर बेकायदेशीरपणे त्यांनी जर चेअरमनशिप स्वीकारली तर ती बेकायदेशीर आहे, ते त्यांना सत्तेच्या जोरावर रेटून न्यायचा कार्यक्रम आहे. राज्यात ज्या ज्या पद्धतीने सगळीकडे रेटता येते त्याच पद्धतीचं. आता इथं फटाकडे वाजवले शंभर फुटावर बाग्याचा ढीग आहे, आता काय बाग्याचा ढीग पेटत नाही.
मतमोजणीला
मतमोजणीला मात्र त्यांनी सांगितलं कायदा आहे. आता डीवायएसपी इथं आहेत, कारखान्याचे एमडी इथं आहेत, का इथं का नाही कायदा? म्हणजे त्यांना वाटेल तो सोयीचा कायदा हे कुठल्या राज्यात आहे? अहो आठ अठ्ठावीस तासामध्ये इथं मोजणी झाली असती, अठरा तासात चौसष्ट टेबल एका वेळेस सहासष्ट टेबल लागले असते. त्यांनी तिथं अडतीस तास मोजणी केली. त्या अडतीस तास मोजणीमध्ये कुठल्या माणसाची मेंटल हे हा.
काका ते झालं ते झालं त्याच्यावरती आता या गोष्टी विषयावरती आपण बोलूयात. अण्णा, तुम्ही सांगताय मी हा हरकत दिली होती, त्याच्यानंतर तरी देखील त्यांची नियुक्ती झाली, त्याच्यानंतर आरुषी तुमचं बाहेर काहीतरी बोलणं झालं, ते नेमकं काय होतं?
ते एक काही गोष्टीची आम्ही पोच मागितल्या,
हम्म. जसं की
जसं की म्हणजे तुमचा प्रोग्राम ते म्हणजे दिलाय तुम्हाला, आम्ही अजेंडा दाखवला, तो तिथला जो निवडीचा प्रोग्राम आहे तो दिलाच नाही, म्हणून दाखवा कुठे आहे का.
हम्म. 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 हम्म.
मग त्याने दुसरा प्रोग्राम तयार करून दिला, सही शिक्का मारून दिला.
हम्म.
हे अशा पद्धतीने सगळं चुकीचं आहे तिथं.
अच्छा. अण्णा, एक प्रश्न असा आहे की त्यांचे वीस उमेदवार निवडून आलेले आहेत, तुमचे फक्त एकटेच निवडून आलेले आहात. मग तुम्ही त्यांना आक्षेप घेण्यामागचं ब वर्ग हा एकच मुद्दा आहे की दुसरा आणखी काय मुद्दा आहे?
हे बघा, जे बेकायदेशीर असेल ते मांडलं आम्ही, जे निदर्शनाला आलं ते मांडलं, उद्या दुसरं काही निदर्शनाला पुन्हा मांडणार.
हम्म. हम्म. अच्छा, पुढची भूमिका काय असणार?
चुकीचं वागणाऱ्याला चुकीच्या गोष्टी निदर्शन आणून दिलेल्या आहेत. सरकारच्या, केंद्र सरकारच्या सगळ्याच्या निदर्शनास आणून देणार हे
अच्छा.
काय, आणि ते आणून द्यावं लागेल, नाही तर असंच राज्य बेकायदेशीर राज्य राज्यामध्ये चालेल. आलेले वीस लोकातलं एकही नाही पात्र.
अण्णा एक शेवटचा प्रश्न विचारतो, अजित पवारांना काय आवाहन करू शकू इच्छिता?
बोला बोला आता विचार.
बस ठीक आहे. तर या ठिकाणी होते चंद्रराव तावरे, त्यांनी अजित पवारांच्या निवडीवरती आक्षेप घेतलेला आहे. बेकायशीर बेकायदेशीर पद्धतीनं त्यांची निवड झाली असल्याचं Ranjan Taware म्हणतायत. कॅमेरा पर्सन उमेश सह जयदीप भगत, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.